गुरुभक्तांना तुम्हा सर्वांना मी धन्यवाद देईन. आमच्या सगळ्या गुरुबंधू, पूजनीय कीर्तनकार, प्रवचनकार, गुणीजन, टाळकरी, आपल्या डोंबिवली, ठाणे, रायगड, मुंबई विभागातील आपले सर्व वारकरी, मी खूप मनपूर्वक आपल्याला धन्यवाद. कारण आपल्या विभागाची परंपरा राहिलेली आहे. वामन बाबा सावळाराम बाबांपासून परंपरा, जे करायचं ते मनापासून करायचं, करायचं ते भव्य दिव्य करायचं. आणि म्हणून आज आम्हाला अभिमानानं आम्ही महाराष्ट्रावर सांगतो, मी आज इथे उभा आहे डोंबिवलीत म्हणून बोलतो असं नाही. माझ्या रेकॉर्डिंग्स आपण काढून बघा, तुम्हाला कधी मी संभाजीनगरमध्ये बोलताना दिसेल, कधी नाशिकमध्ये, कधी पुण्यामध्ये बोलताना दिसेल. कोकणाचं वर्णन करताना कोकणाचे आदर्श घ्या हे सांगताना माझे अनेक व्हिडिओ तुम्हाला दिसतील. त्याचं कारण आहे, मला नेहमी अंतःकरणापासून पंचवीस वर्षापासून मी येतो. बाठे हायस्कूलला तुम्ही अनेक वेळा बोलावलं, पनवेलला पंचवीस पंचवीस हजार लोक कीर्तनाला, तीन तीनशे चार चारशे टाळकरी, दहा दहा वीस वीस मृदंग. हे आम्ही मी पंधरा वीस वर्षापूर्वीच सांगतोय हे सगळं. आणि हा परमार्थाचा थाट, हे वैभव, ही सेवा, ही निष्ठा आजही कोकणाच्या प्रत्येक गावात, तालुक्यात, विभागात टिकून आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये आज आळंदीची वारी असू दे, पंढरीची आषाढी वारी असू दे, त्र्यंबकेश्वरची उद्याची वारी असू दे, त्या ठिकाणी कोकणातून आलेला वारकरी स्पष्टपणे कळतो, त्याची सेवा स्पष्टपणे जाणवते. आणि सगळे वारकरी एकमेकामध्ये कुजबूज करतात, आपला भाग मागं पडला म्हणतात, आता कोकणातल्या माणसाकडून आपण शिकलं पाहिजे. याचा अर्थ असा आहे की ही सावळाराम बाबांची पुण्याई आहे, वामन बाबांची पुण्याई आहे, आप्पा माऊलींची, वासुदेव महाराजांची पुण्याई आहे. आणि त्या पुण्याईचं पुण्य स्मरण करण्याचाच हा अत्यंत गोड श्रद्धा भावनेचा प्रयत्न जयेशजी महाराज पुढाकार त्यांनी घेतला आहे. उत्तम संकल्पना, उत्तम प्रकारचं नियोजन आणि त्यातून संपन्न होणारा, सुसंपन्न होणारा हा उत्सव. मग हे महात्मे येतात कशासाठी? यांचं ऋण आमच्यावर कशामुळे आहे? त्याचं कारण आहे ते स्वतःसाठी येतच नाहीये. स्वतःच काही शिल्लकच राहिलेलं नाही, येतील कशा? स्वतःच संपूर्ण जीवन ईश्वरमय झालं. आता मला सांगा, एखादा